उद्धव राज एकत्र, उद्धव राज अखेर एकत्र, उद्धव राज जवळ जवळ एकत्र. मित्रांनो, ही बातमी आपण ऐकत आहोत गेल्या कित्येक वर्षांपासून आणि नेहमीच ती हवा हवी असा गाजावाजा होऊन जाते. पण आता पुन्हा एकदा नवीन बातमी आली आहे आणि माहिती का, यावेळी ती खरी असू शकते, कारण ही बातमी थेट Shiv Sena Thackeray गटाच्या एका नेत्याकडून आली आहे. होय, माजी खासदार Chandrakant Khaire यांनीच सांगितले की Thackeray बंधू आता खरंच एकत्र येत आहेत आणि त्यातही मुहूर्त सांगितला विजयादशमी. चला या बातमीचं सविस्तर वर्णन करूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Thackeray बंधू म्हणजे Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्यातील भांडण हे तर महाराष्ट्राच्या राजकारणाचं क्लासिक सोप ओपेरा आहे. 2006 मध्ये Raj Thackeray यांनी शिवसेनेतून वेगळे होऊन मनसे उभी केली आणि तेव्हापासून या दोघांचे रस्ते वेगळे. पण गेल्या काही महिन्यात खरंच हा सिलसिला वाढलाय. जुलै महिन्यात Raj Thackeray यांनी Uddhav Thackeray यांच्या मातोश्रीवर जाऊन वाढदिवसाच्या हार घातल्या, पहिल्यांदाच 19 वर्षांनंतर. त्यानंतर गणेश उत्सवात Uddhav Thackeray आणि त्याचं कुटुंब Raj Thackeray यांच्या शिवतीर्थवर गेलं आणि आता नुकतंच 10 सप्टेंबरला Uddhav Thackeray यांनी Raj Thackeray यांची दादरच्या शिवतीर्थवर भेट घेतली. ही भेट 2.75 तास चालली आणि सोबत होते शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray गटाचे नेते Sanjay Raut आणि अनिल परब, तसेच मनसेकडून बाळा नांदगावकर आणि संदीप देशपांडे. ही फक्त कुटुंबीय भेट नव्हती, तर खरी राजकीय चर्चा होती मुंबई महापालिका निवडणुकीबद्दल आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबद्दल. आणि आता यातच मुख्य ट्विस्ट, Chandrakant Khaire हे जुन्या काँग्रेसचे नेते आता शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray मध्ये आणि छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार, त्यांनी 11 सप्टेंबरला एका कार्यक्रमात थेट घोषणा केली की जनतेला दोन भावांचं सरकार हवंय. मुंबई महापालिका निवडणुकीसह राज्यातील इतर स्थानिक निवडणुकांमध्ये शिवसेना आणि मनसे एकत्र लढणार आहे आणि त्यासाठी येत्या विजयादशमीपासून Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र दिसतील, हा शुभ मुहूर्त ठरलाय. वा खरे साहेब, नेमकेपणाने मुहूर्तच सांगितला. विजयादशमी म्हणजे 2 ऑक्टोबर आणि त्या दिवशी बाळासाहेब Thackeray यांचा Dasara Melava असतो. तिथे दोघे एकत्र आले तर काय सीन होईल कल्पना करा. शिवसेना आणि मनसे एकत्र आल्या तर मुंबईतल्या 227 जागांपैकी किती जिंकतील हे पाहणं महत्वाचं असेल. शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray गटाला बीएमसी ही आपले बालेकिल्ला आहे. 25 वर्षे ताब्यात होती, पण शिंदे गटाने हिरावून घेतली. आता राज यांचं मनसे जरी असेंब्लीत एकही जागा जिंकली नसली तरी मुंबईत त्यांचा प्रभाव आहे. युती झाली तर Marathi Manoos ची वोट बँक एकत्र येईल आणि शिंदे गटाला धोका बसेल. पण मित्रांनो, ही युतीची चर्चा नवीन नाही. गेल्या कित्येक वर्षांपासून म्हणजे जुलै 2023 पासून तर हा अफवा चालू आहे आणि आता ती इतकी जुनी झाली की लोकांना उत्साहच येत नाही. नितेश राणे यांनी एका मुलाखतीत मजेदार कमेंट केली, ही Thackeray बंधू एकत्र येण्याची अफवा आता इतकी जुनी झाली आहे की ती ऐकून लोक म्हणतात, अरे पुन्हा तेच, कधीतरी खरं होईल का? रिमेक बघताना वाटतं पूर्ण झालंय रे बाबा. हा खरंच नितेश राणे म्हणाले, प्रत्येकदा ही बातमी येते आणि मग काही होत नाही. त्यांच्या या कमेंट्सवर सोशल मीडियावर लोक हसले की काय, पण खरं तर त्यात सत्य आहे. चला आता थोडं डिटेलमध्ये समजावून सांगतो ही भेटीगाठी का वाढल्या. कारण मुंबई महापालिका निवडणुकीची तारीख जवळ आली आहे. कदाचित ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर मध्ये होईल. बीएमसीची 227 जागा, त्यात 127 डायरेक्ट आणि उरलेल्या प्रपोर्शनल. शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray गटाला बीएमसी परत मिळवायची आहे, कारण ती त्यांची ओळख आहे. बाळासाहेबांची मुंबईची मायबाजूळ. पण Shinde Fadnavis सरकारकडे आता ताबा आहे आणि त्यांना बीएमसी वर मजबूत पकड हवी. दुसरीकडे मनसेला आता अस्तित्वाची लढाई आहे. 2019च्या लोकसभेत एक ही जागा असेंब्लीत नाही. Raj Thackeray यांचा मुंबईतला प्रभाव विशेषतः मराठी वोटर बँकांमध्ये अजूनही आहे. त्यामुळे ही युती दोघांनाही फायदेशीर आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray गटाला मजबूती, मनसेला नवं संजीवन. पण याचा परिणाम काय होईल महाराष्ट्राच्या राजकारणावर? एकदम उलथापालथ. मुंबईत मराठी माणूसची वोट बँक एकत्र आली तर बीजेपीला धोका आहे. शिंदे गटाला आधीच अडचणी. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट सोबत महाविकास आघाडी आहे. आता Thackeray बंधू एकत्र आले तर बीएमसी मध्ये 100+ जागा जिंकण्याची शक्यता आहे. राज्यातील इतर महानगरपालिका पुणे, नाशिक, ठाणे तिथेही समीकरण बदलले आणि राष्ट्रीय स्तरावर लोकसभा किंवा विधानसभेसाठीही एक संकेत आहे. पण काही अडथळेही आहेत. मनसे काँग्रेसशी जुळेल का? कारण शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray गट महाविकास आघाडीमध्ये आहे. खैरे यांनी सांगितलं, राजकीय चर्चा सुरू आहेत, सगळं ठीक होईल. खैरे यांच्या घोषणेच्या सोबतच त्यांनी विदर्भाच्या शेतकऱ्यांचा मुद्दाही उपस्थित केला. ते वेगळे महत्वाचं. मुसळधार पावसामुळे यवतमाळ जिल्ह्यात शेती उद्ध्वस्त झाली. शेतकऱ्यांचे हात हवालदिल, शेतं चिखलात बुडाली, पिकं गेली. खैरे म्हणाले, मुख्यमंत्री विदर्भाचे आहेत, उद्या ते मोरारी बापूंच्या दर्शनाला येतात. धार्मिकता चांगली, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. ओला दुष्काळ जाहीर करा आणि मदत द्या. हे ऐकून वाटतं राजकारणात कितीही वैर असलं तरी नेते शेतकऱ्यांसाठी बोलतातच. विदर्भात पावसाने हाहाकार उडवलाय. एका आठवड्यात 300 मिलीमीटर पाऊस आणि सरकारकडून अद्याप मदत नाही. खैरे यांची ही मागणी योग्य आहे आणि ती Thackeray युतीच्या घोषणेला वेगळं वळण देते. फक्त राजकारण नव्हे, सामाजिक मुद्देही. मित्रांनो, अखेर Thackeray बंधूंची दो भाई मूवी रिअल होणार का? पण खरंच ही युती झाली तर महाराष्ट्रात नवं वातावरण होईल. विजयादशमीला काय होतंय ते पाहूया.
तूर्तास ही अफवा जुनी असली तरी यावेळी तिचं एंडिंग सुखात व्हावं हीच देवाकडे प्रार्थना. मित्रांनो, ही होती Thackeray बंधूंच्या युतीची अपडेट. राजकारण हे नेहमीच सरप्राईज देणारं असतं, पण जनतेच्या हितासाठी ते असावं. तुम्हाला ही बातमी आवडली का? तुमचे मत यावर काय आहे? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला काय वाटतं, यावेळेस तरी शेवटी तरी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येणार का आणि एकत्र येऊन त्यांना फायदा होणार का, नाहीतर मागच्या वेळेस बेस्ट सारखं व्हावं? हा, तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.